नमस्कार मित्र मंडळी, तुमचं स्वागत करतो भटकंती Vaibhav pagdhare या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण जात आहेत खोल समुद्रामध्ये मासेमारी करण्यासाठी आणि कशी मासेमारी करतात ते आपण पाहू शकतो या व्हिडिओमध्ये. आणि आज समुद्र पण एवढं खवळलेलं नाही, कारण शांत आहे पाणी, म्हणून असं लाटे नाही दिसत आपल्याला. आणि तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असेल माझ्या चॅनलला तर बेल आयकॉनला टच करा मित्रांनो. असेच तुम्हाला मी नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यात येईल. आणि आज आपण आता आलेलो आहेत समुद्रामध्ये आणि बघा, अं, जाळे मांडलेले आहेत. ते जाळे ते जे मांडलेले आहेत ते आपण एक तासाने आता खेचत आहे. आणि जाळे मांडताना मी व्हिडिओ काढला नाही, कारण माझा मोबाईल बंद झालेला म्हणून मी व्हिडिओ काढू शकलो नाही. आता जाळे खेचत आहेत, तुम्ही पाहू शक-, पाहू शकतात, कारण माझा मोबाईल ना स्विच ऑफ झालेला, प्रॉब्लेम झालेला मोबाईलला, ओपन होत नव्हता, त्यामुळे जाळे मांडताना व्हिडिओ काढलीच नाही. आता जेव्हा मी चालू केला, आता आपण त्याच पाहू शकता तुम्ही आता जाळे खेचताना कसे जाळे खेचायला लागलेत, कारण जाळे खेचताना खूप मेहनत लागते. बघा कसे ते खेचायला लागले दोरी, आणि एवढं वजन खेचायचं म्हणजे खूप मेहनतीचं काम असते. हे मच्छीमार लोकच खे-, करू शकतात असं, याला खूप मेहनत लागते. बोट गेली म्हणजे आली नाही असं नाही, कारण तिकडे जाऊन खोल खोल समुद्रामध्ये जाऊन किती मेहनत असते ते तुम्ही पाहू शकतात. तर जाळे खेचायला लागले, ते जाळे खूप लांब जाते, ते एवढं खेचायला लागते सगळं ते. आणि पाण्याचा वाहा पण असते, म्हणजे पाणी वाहत पण असते, तर त्याच्यामुळे आपल्याला जेवढं जाळे खेचायला लागते खूप ताकदीचं काम असते. आणि तेवढं शांत पण पाणी आहे बोलतात, नाही तर खूप लाटे होतात, तर बोट पूर्ण हालत असते, त्या उभं राहायला जमत नाही, अशा परिस्थितीमध्ये ते कामं करत असतात कोळी लोक. बाबा काही जणांना पापलेट पण आलेले जाळे आले आहेत, जाळे खेचायला लागलेत ना, किती मोठी जाळी असते ना, त्यामुळे ते खेचायला पण वेळ लागतो.
त्या बॉलचा उपयोग जाळे तरंगासाठी उपयोग होतो समुद्रामध्ये. म्हणजे हे बोटीमध्ये सगळे जा बॉल असतात, फुगे बोलतात. हे जाळे असतात तर ते तरंगतात पाण्यामध्ये. आता दुसऱ्या जाळीमध्ये आपण जे सगळे मच्छी मासे मिळाले होते, बोंबील मांदे सगळे मिक्स, ते आता आपण टोपलीमध्ये भरत आहे. आणि त्या टोपलीचा रेट होतो किनाऱ्यावर. बोंबील भाऊने घरी जेवणासाठी बोंबील घेतलेले आहेत बघा, पाहू शकता. आणि आपण जे बोंबलाचे जाळे खेचले त्यावेळी पण माझा मोबाईल पण बंद होता, त्यामुळे आपण ते दाखवलं नाही या व्हिडिओमध्ये. पण तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकतात कशी मेहनत असते आणि कसं मासे मिळतात. आज एवढं मेहनत करून गेलेलो, पण माझा मोबाईलने मला धोका दिला, त्यामुळे जास्त शूटिंग काढली नाही. आणि जे आहे सदस्य त्यांच्याकडे पण मोबाईल नव्हते, एकाकडेच मोबाईल होता, त्यामुळे त्यांना मोबाईल हवा होता, कारण त्यांना फोन बिन करायला लागते सगळे जी पी एस, त्यासाठी त्यांचा मोबाईल यूज नाही केला मी. आपण कधीतरी या येऊ दिवाळीमध्ये, तेव्हा पूर्ण तुम्हाला मी व्हिडिओ दाखवेल, जाळे मांडताना ना जाळे खेचताना ना कसे मासे मिळतात ते. दिवाळीमध्ये कसं पाणी पण शांत असते, जास्त बोट हालत नाही त्या टायमाला, तेव्हा येणार मी व्हिडिओ करण्यासाठी. तुम्ही बघ कसे जाळे भरायला लागलेत ते तुम्ही पाहू शकता.
आणि जे पापलेटचं आहे ते पापलेटचे वेगळे भरायला लागलेत. पूर्ण पापलेट आहेत, आपलं नऊ डिश पापलेट आहेत. आणि किती मेहनत असते ते तुम्ही स्वतः अनुभवू शकतात एक दिवस बोटीमध्ये जाऊन. मग कोळी लोकांचं दागिने आणि पैशावर कधी जज करू नका त्यांच्या, कारण त्यांची मेहनत पण तुम्ही खरी मेहनत जी असते तुम्ही तुम्ही अनुभवू शकतात. वादा वारामध्ये ते जातात मासेमारी करण्यासाठी. हे बघा पापलेट, बघा पूर्ण पापलेट पापलेटच आहे. ज्या पापलेट आपण भरत आहेत. माझ्या व्हिडिओला मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.